समांतर रस्त्यासह अंडर बायपास या विविध मागण्यांसाठी एरंडोल तालुक्यातील नागरिकांच्या वतीने आज एरंडोल शहरात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये सर्व पक्षीय नेत्यांसह एरंडोल शहरातील नागरिकांचाही मोठ्या संख्येने सहभाग असून तब्बल चार तासांपासून नागरिकांनी महामार्ग अडवून धरल्याने महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर आज एरंडोल शहरात सुद्धा बंद पाळण्यात आला असून गेल्या अनेक वर्षांपासूनच्या मागण्या असून यासाठी संपूर्ण एरंडोल तालुक्यातील नागरिक तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जोपर्यंत जिल्हाधिकारी तथा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे अधिकारी आंदोलनस्थळी येऊन लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा नागरिकांच्या वतीने देण्यात आला होता. चार तासानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने मागण्यांचे लेखी पत्र देण्यात आलं. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. चार तास या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतुकीचा खोळंबा झाला होता. आंदोलन मागे घेतल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. दोन महिन्यात मागण्यानुसार जर कामे पूर्ण झाले नाही तर पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कृती समितीचे पदाधिकारी नानाभाऊ महाजन यांनी दिला आहे.
म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात की जोपर्यंत आपला अंडरपास मंजूर होऊन येत नाही आणि जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात ब्रिजच्या खालून लोकांना जाता यावं आणि लोकांच्या.
नानाभाऊ, या ठिकाणी आपलं आंदोलन आपण मागे घेतलेलं आहे, नेमकं काय लेखी?
एरंडोल <clears throat> शहरालगत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर अंडरपास बायपास, त्याचप्रमाणे बोगदा, त्याचप्रमाणे जवखेडा रस्ता, पिंपळकोठा बुद्रुकचा रस्ता, पिंपरीचा रस्ता या ठिकाणी महामार्गावर जात असताना या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत आणि अनेक समस्या ज्या निर्माण झालेल्या होत्या, त्यामुळे गेल्या दोन तीन महिन्यापासून पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून महाशय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देऊनसुद्धा त्या मागण्या पूर्ण झालेल्या नव्हत्या. एरंडोल कृती समितीतर्फे आज एरंडोल पूर्णतः बंद, शहर बंद करून मागण्या मान्य करण्यासंदर्भामध्ये धरणं एक आंदोलन या रस्त्यावर सुरू करण्यात आलं. त्या संदर्भामध्ये माननीय पवार साहेब या महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांच्याशी बोलणं करून त्यांनी चार तासापासून सुरू असलेलं हे आंदोलन आज सोडवलं आणि दोन ते तीन महिन्यामध्ये या प्रस्तावास मंजुरी देऊन ते काम सुरू करण्यात येईल असं लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतर आज रस्ता सुरळीत करण्यात आलेला आहे. दोन तीन महिन्यापर्यंत निश्चितपणे आम्ही वाट पाहू. यानंतरही कामाला जर सुरुवात झाली नाही तर निश्चितपणे याही स्वरूपात याहीपेक्षा मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन करण्यात येईल आणि निश्चितपणे जनहिताचीही मागणी पूर्ण करण्यात येईल.
कृती समिती जिंदाबाद, कृती समिती जिंदाबाद, कृती समिती जिंदाबाद.
तुमचं आंदोलन संपलेलं आहे, परंतु आम्हाला तीन तास काम करायचं आहे अजून. तर प्लीज फक्त मंडप.